Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
डेहणी येथील शेतकऱ्याचा वीज पडून मृत्यू. सविस्तर वृत्त असे की दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी डेहणी येथील शेतकरी मयत रमेश सोना चव्हाण, राहणार डेहणी, तालुका डिग्रज, जिल्हा यवतमाळ, वय पंचावन्न वर्षे, हे सकाळी आपल्या शेतात कामासाठी गेला असता दुपारी भयंकर वादळासह पावसाला सुरुवात झाली. पाण्याचा जोर वादातच होता म्हणून रमेशने शेजारच्या शेतात झोपडीचा आसरा घ्यावा म्हणून गेला. अंगावर वीज कोसळली आणि त्यातच रमेशचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या पश्चात वृद्ध आई, पत्नी, दोन मु मुले, दोन मुली असा मोठा आप्त परिवार आहे. मृतकाची माहिती मिळताच आर्णी पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री सुरटकर साहेब आपल्या ताफ्यासहित घटनास्थळी पोहोचून मृत मृतकाचा पंचनामा करून प्रेत उत उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे पाठविण्यात आला. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, आर्णी.